Gondiya जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचावी आणि सर्व पात्र महिलांना याचा लाभ मिळावा याकरता आता जिल्हा परिषद गोंदिया ही सरसावली असून तालुकानिहाय बैठकांचं आयोजन करून अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि सर्वांना निर्देशित करून या योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांपर्यंत कशा प्रकारे पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. जिल्हा परिषद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता प्रत्येक गावागावात जाऊन प्रत्येक पात्र महिलांचे फॉर्म कशा प्रकारे भरले जाईल, त्यांना कुठे त्रास होणार नाही याची काळजी घेत आहे. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना सुद्धा या बाबतीत निर्देश देण्यात आला आहे आणि त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला याचा लाभ होणार आहे. आणि जर कोणी या योजनेच्या संदर्भानं पैशाची मागणी करत असेल तर अशा लोकांची तक्रार दाखल करावी असं आवाहन यावेळेस महिला आणि बालविकास सभापती सविता पुराम यांनी केलं आहे. त्यामुळे निश्चितच गोंदिया जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचून कोणत्याही महिलांना याचा त्रास होणार नाही याची काळजी जिल्हा परिषद घेत आहे.
नाही, माझी लाडकी बहीण योजना आल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये लवकर करायची म्हणून आपल्या जिल्हा परिषद अध्यक्षांची सूचनाप्रमाणे आणि सगळं मिळून आता प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांची पूर्णपणे अवेअरनेस व्हावं, तसेच त्यांच्याकडून रिव्ह्यू घ्यावा म्हणून आता मी करून राहिलेलं आहे. आपल्याला हे तात्काळ ही पूर्ण त्यांची समस्या सोडवून लगेच त्यांना ट्रेनिंग देऊन तात्काळ ही योजनामध्ये सगळ्यांची लाभ मिळाला पाहिजे म्हणून आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये आता आम्ही आढावा करून तसेच त्यांना अवेअरनेस कॅम्प करून राहिलेला आहे.
आज हमने देवरी तालुका की पंचायत समिति जिला परिषद निहाय एक बैठक ली, जिसमें आंगनबाड़ी सेविका और जो विभिन्न हमारे विभाग है इन सबको आपस में बुलाकर कैसा आपस का सामंजस्य बने और एक सामान्य महिलाओं को, सामान्य लोगों का तक जिला परिषद व शासन की योजनाएं पहुँचे, इसका एक प्रयत्न किया. इसके लिए जो गाइडलाइन लगती है वो हमने सभी अधिकारियों को दी है. सभी आंगनबाड़ी सेविकाओं को भी हमने उसमें एक रिक्वेस्ट किया है कि आपने ये योजना लोगों तक, क्योंकि ये योजना हमारी माता बहनों की बहुत महत्वाकांक्षी योजना है, वो योजना सभी तक जाना चाहिए. इसका हमने सबने मिलकर बैठ के एक मंथन और एक प्रयास किया. अब जो सदस्य नहीं दिखे इसका जवाब तो उनको खुद को देना चाहिए, पर कैसा होता है कि जनप्रतिनिधि कोई भी पक्ष का हो, उसकी जिम्मेदारी लोगों के लिए होती है. अगर आज मैं जिला परिषद अध्यक्ष हूँ तो मैं बैठ के वहाँ बिल्डिंग में बैठ के ऑर्डर नहीं दे सकता, मुझे लोगों पे जाना पड़ेगा, लोगों की समस्या समझनी पड़ेगी और जो शासन का जो भी योजनाएं रहती है, क्योंकि वो योजना जब हम देते हैं तो उसमें कोई पक्ष थोड़ी दिखते हैं कि कौन राष्ट्रवादी का है, कौन भाजपा का है, कोई कौन कांग्रेस का है या कोई और कोई पक्ष का है क्या. योजना सबके लिए होती है, बहनें सबकी होती है, माताएं सबकी होती है, इसलिए जिम्मेदारी भी सबकी होती है.
आज आमचं 7 तालुके झाले. सन्माननीय आमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष पंकजभाऊ रहांगडाले आणि मंत्रालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांचं जाहीर आभार मानते की त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही MAHARASHTRA त सुरू केली. आम्ही हा लाभ प्रत्येक महिलापर्यंत कसा पोहोचल यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून पूर्ण प्रयत्न करत आहोत. आज 7 तालुक्यांचे आढावा बैठक झाले आहेत आणि आता 8वा सालेकसाला आहे. मी सर्व महिलांना विनंती करते की कोणतीही घाई गडबड करू नका, कोणालाही पैसे देऊ नका. आम्ही जिथे कव्हरेज नाही किंवा जिथे ज्या काय समस्या निर्माण होत आहे तिथे स्वतः जाऊन त्यांचे फॉर्म भरून घेऊ. तालुक्यातसुद्धा आम्ही एक CSC centre आता स्वतः हे करून तिथे महिलांचे, ज्या महिलांचे फॉर्म भरला जाणार नाही त्यांचे सर्वांचे इथे भरू आणि प्रत्येक गावापर्यंत जाण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आणि 31 ऑगस्ट ही शेवटली गाईडलाईन आहे. आज 2-4 दिवसामध्ये पूर्ण गाईडलाईन क्लिअर होईल. साधारणतः दररोज GR बदलत आहे, रोज नवीन नवीन अपडेट येत आहे, रोज VC सुद्धा होत आहेत, आमचे अधिकारी सुद्धा आमच्या सोबत आहेत. त्यामुळे आपण प्रत्येक ग्रामीण भागातील प्रत्येक महिला, शहरी भागातील प्रत्येक महिला याच्याशी जुळेल यासाठी आपण प्रयत्न करतो.
NTV news Marathi, Gondia.